हाय हॅलो, मी करिश्मा आपल्या सर्वांचं karishmachiduniya या आपल्या youtubechannelवर स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भातील फेमस घराघरात बनणारी kadhigole. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. माझी जर recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. इथे मी दही, पाणी आणि 1 चमचा बेसन मिक्स करून घेतलेला आहे, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. दही, पाणी आणि बेसन घुसळून झालेलं आहे. आता आपण कढीला फोडणी देण्याची सुरुवात करूया. जिरे, राई, मोहरी, कढीपत्ता, लसूण, मिरची हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं हलवून घेऊ 5 मिनिटापर्यंत. त्यानंतर हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जे आता आपलं मिश्रण आहे ते आता आपण टाकून देऊ ह्याच्यामध्ये. आता आपण जे kadhigole जे गोळे आहे ते करायचं मिश्रण घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण साहित्य घेतलेलं आहे तुरीचे दाणे, जिरं, मिरची आणि लसूण. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद आणि गव्हाचं पीठ हे एकजीव करून त्यामध्ये वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. I hope तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you, धन्यवाद.